करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल.
गोकुळ सोबत गोकुल.
खरं तर हा निवडणुकीचा मुद्दाच होऊ शकत नाही. हे वारस आहेत नाही आहेत हा मुद्दा होऊ शकत नाही. तुमचा संपर्क किती आहे, तुम्ही विकास किती केला पाच वर्षात, ह्या मुद्द्यावर बोलणं अत्यंत आवश्यक होतं. परंतु कुठलेच मुद्दे यांच्याकडे नाही आहेत. पराभव समोर दिसू लागलेला आहे, त्यांच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे आणि म्हणून छत्रपतींवर विनाकारण वारस आणि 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 पाहिजे ते आरोप ते करायला लागले आहेत. काही लोक म्हणतात की आता छत्रपतींना सांगा तुम्ही निवडणुकीत माघार घ्या. मी त्यांच्या नेत्यांना विनंती करतोय की अजून सुद्धा तुम्ही अर्ज भरलेला नाही. पराभव तुमचा साधारण दोन लाख मतांनी हा पराभव होऊन छत्रपती शाहू महाराज ह्या kolhapur लोकसभा मतदारसंघात विजय होणार आहेत आणि तिकडं सुद्धा सतेज आबा पाटील दोन लाख मतांनी विजय होणार आहेत. ही काळ्या दगडावरची पांढरी रेघ म्हणावी लागेल आपल्याला.
आ आ येस.
आई.
ब ब हम्म क क
बदक.
कणीदार.
हा ख ख खमंग. ग ग
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
ताज्या घडामोडींसाठी आर के न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.